नमस्कार मित्रांनो, मी Sudhir Talekar Tech Corner या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. मित्रांनो, आजचा व्हिडिओ हा शेतकरी बांधवांसाठी आहे. ज्या शेतकरी बांधवांनी आपल्या पिकाची नोंदणी क्रॉप इन्शुरन्स कंपन्याकडे केलेली आहे, त्या शेतकऱ्यांना जर त्यांच्या शेतीमालाचं किंवा पिकाचं काही नुकसान झालं तर त्याचा क्लेम हा क्रॉप इन्शुरन्स कंपन्यांकडे करावा लागत असतो. म्हणजे आपल्या पिकाचं नुकसान झालं आहे याची तक्रार विमा कंपन्याकडे करावी लागत असते. परंतु अनेक शेतकऱ्यांना हे माहीत नाही आहे की ही तक्रार कशी नोंदवायची. तर मित्रांनो, तुम्हालाही जाणून घ्यायचं असेल की क्रॉप इन्शुरन्स कंपन्यांकडे आपल्या पिकाचे नुकसान भरपाईसाठी तक्रार कशी दाखल करायची, तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. त्यापूर्वी मित्रांनो, तुम्ही जर Tech Corner या यूट्यूब चॅनलवरती नवीन असाल तर Tech Corner या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करा, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ तुम्हाला पाहायला मिळतील. तर चला मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, तुमच्या पिकाचं जर काही नुकसान झालं असेल अतिवृष्टीमुळे किंवा पावसामुळे किंवा इतर अन्य कोणत्याही कारणामुळे जर आपल्या पिकाचं काही नुकसान झालं असेल तर आपण विमा कंपन्याकडे त्याची तक्रार नोंदवू शकतो. तर त्यासाठी काय करायचं, तुम्हाला तुमच्या मोबाईलमध्ये गुगल प्ले स्टोअर हे ॲप्लिकेशन ओपन करायचं आहे. गुगल प्ले स्टोअर हे ॲप्लिकेशन ओपन केल्याच्या नंतर तुम्हाला इथे सर्चमध्ये क्रॉप इन्शुरन्स असं टाईप करायचं आहे. क्रॉप इन्शुरन्स असं टाईप केल्याच्यानंतर तुम्हाला सर्चवरती क्लिक करून क्रॉप इन्शुरन्स नावाचं जे काही ॲप्लिकेशन आहे ते तुम्हाला इन्स्टॉल करायचं आहे. हे अशा प्रकारचं क्रॉप इन्शुरन्स नावाचं ॲप्लिकेशन आहे. आता या ठिकाणी ओपनच्या ठिकाणी इन्स्टॉल असा पर्याय येईल, त्यावरती क्लिक करून तुम्हाला क्रॉप इन्शुरन्स ॲप्लिकेशन इन्स्टॉल करायचं आहे. आता मी हे ऑलरेडी इन्स्टॉल केलेलं आहे, त्यामुळे मी या ठिकाणी फक्त आता ओपन या पर्यायावरती क्लिक करतो. तुम्ही देखील तुमच्या मोबाईलमध्ये क्रॉप इन्शुरन्स ॲप्लिकेशन इन्स्टॉल झाल्याच्यानंतर इथे ओपनवरती क्लिक करायचं आहे. ओपन केल्याच्यानंतर तुमच्यासमोर अशा प्रकारचा इंटरफेस येईल. आता या ठिकाणी तुम्हाला खाली जर भाषा बदलायची असेल तर चेंज लँग्वेज या पर्यायावरती क्लिक करून तुम्हाला जी भाषा उमगत आहे तिच्यावरती क्लिक करायचं आहे. हिंदी, इंग्लिश, मराठीपैकी तुम्हाला जी भाषा समजत आहे त्यावरती क्लिक करायचं आहे आणि इथे अप्लायवरती क्लिक करायचं आहे. त्याच्यानंतर तुम्हाला भाषा निवडल्याच्या नंतर तुम्हाला इथे कंटिन्यू ॲज गेस्ट या पर्यायावरती क्लिक करायचं आहे. या ठिकाणी क्लिक केल्याच्यानंतर तुमच्यासमोर अशा प्रकारचा इंटरफेस येईल. आता या ठिकाणी तुम्हाला तुमच्या पिकाचं नुकसान झालेलं आहे आणि त्याची तक्रार तुम्हाला नोंदवायची आहे. त्यासाठी तुम्हाला क्रॉप लॉस या पर्यायावरती क्लिक करायचं आहे. या ठिकाणी क्लिक केल्याच्यानंतर तुम्हाला क्रॉप लॉस इंटिमेशन या पर्यायावरती क्लिक करायचं आहे. या ठिकाणी क्लिक केल्याच्यानंतर तुमचा जो काही मोबाईल नंबर आहे तो या ठिकाणी टाकायचा आहे.
मोबाईल नंबर टाकून झाल्याच्यानंतर इथे सेंड OTP या पर्यायावरती क्लिक करायचं आहे. या ठिकाणी क्लिक केल्याच्यानंतर तुमच्या मोबाईलवरती एक OTP येईल. OTP टाकल्याच्या नंतर या ठिकाणी तुम्हाला सीझन या पर्यायावरती क्लिक करायचं आहे आणि या ठिकाणी तुम्हाला खरीप किंवा रब्बी या पर्यायापैकी खरीप या ठिकाणी क्लिक करायचं आहे. त्याच्यानंतर तुम्हाला इयर या ठिकाणी वर्ष निवडायचं आहे. वर्ष निवडल्याच्या नंतर तुम्हाला स्कीम या ठिकाणी क्लिक करून प्रधानमंत्री फसल बीमा योजना या पर्यायावरती क्लिक करायचं आहे. त्याच्यानंतर खाली स्टेट या ठिकाणी तुम्हाला तुमचं राज्य निवडायचं आहे. त्याच्यानंतर तुम्हाला इथे सिलेक्ट या पर्यायावरती क्लिक करायचं आहे. सिलेक्ट या पर्यायावरती क्लिक केल्यानंतर from where did you enrol या ठिकाणी क्लिक करून CSC असा पर्याय तुम्हाला निवडायचा आहे. त्याच्यानंतर तुम्हाला do you have application किंवा पॉलिसी नंबर या ठिकाणी ऑन करायचं आहे आणि या ठिकाणी खाली तुम्हाला ॲप्लिकेशन किंवा पॉलिसी नंबर या ठिकाणी किंवा भरलेली जी काही पावती असेल त्याच्यावरती ॲप्लिकेशन नंबर जो असतो, रिसीट नंबर, तो या ठिकाणी तुम्हाला इंटर ॲप्लिकेशन किंवा पॉलिसी नंबर या ठिकाणी टाकायचा आहे. पॉलिसी नंबर टाकून झाल्याच्यानंतर तुम्हाला या ठिकाणी डन या पर्यायावरती क्लिक करायचं आहे. या ठिकाणी क्लिक केल्यानंतर सिलेक्ट अदर ऑप्शन, त्याच्या खाली पॉलिसी नंबर आणि छोटा चौकोनी बॉक्स दिसतोय त्या बॉक्सवरती क्लिक करायचं आहे. या ठिकाणी क्लिक केल्याच्यानंतर या ठिकाणी तुम्हाला फार्मर डिटेल्स, शेतकऱ्याची पूर्ण माहिती आणि क्रॉप इन्शुरन्स कंपनीचं पूर्ण नाव वगैरे येईल. आता या ठिकाणी खाली यायचं आहे. आता तुम्हाला ज्या पिकाचे नुकसान झालेलं आहे त्याची तक्रार करायची आहे ते पीक या ठिकाणी तुम्हाला निवडायचं आहे. तर या ठिकाणी क्रॉप नेम या ठिकाणी तुम्हाला जे कोणतं तुमचं पीक आहे त्याचं नाव दिसेल आणि तिथे सर्वे नंबर दिसेल. तुमच्या ज्या पिकाचं नुकसान झालेलं आहे तेच पीक तुम्हाला या ठिकाणी निवडायचं आहे. त्या छोट्या चौकोनी बॉक्सवरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला टाईप ऑफ इन्सिडन्स एक रिपोर्ट इन्सिडन्स नावाचं पेज तुमच्यासमोर ओपन होईल. आता या ठिकाणी टाईप ऑफ इन्सिडन्स या ठिकाणी क्लिक करून तुमचं पीक नुकसान कशामुळे झालेलं आहे त्याचं कारण या ठिकाणी निवडायचं आहे. येथे तुम्हाला जर तुमचं अतिवृष्टीमुळे किंवा पावसामुळे नुकसान झालं असेल तर एक्सेस रेनफॉल या पर्यायावरती क्लिक करायचं आहे. त्याच्यानंतर पाऊस ज्या दिवशी नुकसान झालं आहे त्याची तारीख तुम्हाला या ठिकाणी निवडायची आहे. तारीख निवडल्याच्या नंतर खाली तुम्हाला status of crop at the time of incidence या ठिकाणी क्लिक करून तुमचं पीक उभं होतं, काढलेलं होतं की स्प्रेड केलेलं होतं ते या ठिकाणी निवडायचं आहे. जर तुमचं उभं पीक असेल तर स्टँडिंग क्रॉप या पर्यायावरती क्लिक करायचं आहे. त्याच्यानंतर एक्सपेक्टेड लॉस इन पर्सेंटेज या ठिकाणी तुमच्या पिकाचे किती टक्के नुकसान झालेलं आहे ते तुम्हाला या ठिकाणी टाकायचं आहे. त्याच्यानंतर खाली रिमार्क्स या ठिकाणी रिकामं ठेवलं तरी चालेल. त्याच्यानंतर अपलोड डॉक्युमेंट या ठिकाणी क्लिक करायचं आहे आणि तुमच्या पिकाचा फोटो जवळ जाऊन अपलोड करायचा आहे. अशा प्रकारे फोटो घेतल्याच्या नंतर तुम्हाला सेव्ह करायचा आहे. त्याच्यानंतर खाली अपलोड व्हिडिओ या ठिकाणी काहीही करायचं नाही आहे. त्याच्यानंतर तुम्हाला खाली येऊन सबमिट या पर्यायावरती क्लिक करायचं आहे. अशा पर्यायावरती क्लिक केल्याच्यानंतर तुम्हाला एक डोकेट ID भेटेल, एक नंबर भेटेल. तो नंबर तुम्हाला व्यवस्थित ठेवायचा आहे, जो भविष्यात लागू शकतो. तर मित्रांनो, अशा प्रकारे तुम्ही तुमच्या पिकाची नुकसान भरपाईसाठी तक्रार नोंदवू शकता. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.